थंडीच्या दिवसात बऱ्याचदा आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, पण अशा वेळी अगदी हेल्दी, पौष्टिक आणि वन पॉट मील केलं तर हे सगळ्यांनाच आवडतं. यासाठीच आज आपण केवळ एक वाटी बेसन आणि अर्धा ग्लास ताक वापरून ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी एक मोठं बाऊल घेतलं आहे आणि त्या बाऊलमध्ये एक वाटी आपण बेसनचं पीठ वापरलं आहे. आता यामध्ये साधारणतः 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे किंवा अगदी चवीनुसार छोट्या चमच्याने आपण मीठ वापरले. यामध्ये आपण साधारणतः अर्धा टीस्पून इथे आपण हळद पावडर वापरायची आहे. त्यानंतर इथे अर्धा ग्लास ताक घेतलेलं आहे. ताक हे अगदी फ्रेश असावं, खूप जास्त आंबट ताकाचा वापर करू नये आणि जर खूप जास्त आंबट ताक असेल तर मीठ वापरत असताना बेतानं वापरावं, म्हणजे हा पदार्थ तुमचा खारट होणार नाही. आता हे पीठ व्यवस्थित आपल्याला ताक मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका विस्कच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे होतं काय की यामध्ये पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या राहत नाहीत, अगदी स्मूथ बॅटर तयार होतं. आता इथे आपण छोट्या चमचाने अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि इथे अर्धा चमचा आपण ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण लाल तिखट वापरलेलं आहे, 2 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे, एक कांदा आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. आता यामध्ये भरपूर अशा भाज्यासुद्धा ॲड करता येतात ज्या घरात तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या. इथे आपण टोमॅटो वापरलेला आहे, साधारणतः एक मीडियम साईजचा टोमॅटो तो मध्यम आकाराचा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर सगळे जिन्नस या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि साधारणतः 5 ते 7 मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवून द्या. म्हणजे बेसनाचं जे पीठ आहे ते छान मुरलं जातं आणि यापासनं जे बेसनाचे ताकातले आयते आहेत ते खूप जास्त छान जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत टेस्टी होतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये हवं तेवढं ताक वापरावं, पाण्याची क्वांटिटी कमी वापरा, म्हणजे छान या आयत्यांना जाळी पडते आणि हे आयते बेसनाचे मऊ अगदी सॉफ्ट तयार होतात. पीठ आपण छान ढवळून घेतलं आहे आणि 5 ते 7 मिनिटांनंतर लगेच या पिठाचे आपण आयते तयार करत आहोत. इथे आता लोखंडी तवा घेतला आहे, तव्याला थोडंसं तेल किंवा साजूक तूप लावून ग्रीस करून घ्या आणि त्यानंतर एखाद्या पेल्याचा वापर करून अर्धा पेला इतकं आपण हे बॅटर यावर ओतून घेणार आहे आणि वाटीच्या खालच्या बुडाच्या सहाय्यानेच याला एक गोलाकार द्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे बेसनाचं आयतं असतं. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा आणि थंडीमध्ये बेसनाचे पदार्थ आवर्जून खावेत. आता खालच्या साईडने थोडंसं भाजलं गेलं की थोडंसं तेल किंवा तूप सोडा आणि त्यानंतर हळूवारपणे याला फ्लिप करा, म्हणजे छानपैकी अगदी गोल्डन कलरचं तुमचं हे बेसनाचं ताकातलं आयतं तयार होतं.
या पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि एका वेळेला किमान 3 ते 4 मिनिटाचा वेळ लागतो, कारण हे आयते मध्यम आकाराचे असतं आणि भाजण्यासाठी थोडासा छान जर वेळ दिला तर ते क्रिस्पीसुद्धा होतं, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. आता या प्रकारे दोन्ही साईडने भाजून घेतलं की लगेच आपण दुसरं आयतं टाकून घेऊया. आयते करत असताना नेहमी गॅस हा मीडियम टू लो ठेवा. जर तुम्ही फास्ट गॅसवर केलात तर बेसनचं पीठ हे लवकर करपतं, म्हणून आपल्याला गॅस हा मीडियम टू लो ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेससुद्धा या पद्धतीने आयते स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायचे, म्हणजे ते छान फ्लफी आणि सॉफ्ट तयार होतं. आता इथे तुम्ही साजूक तूपसुद्धा वापरू शकता, पण मी तेलाचाच वापर केलेला आहे. दोन्हीही वेळेला अगदी अलगदपणे आपण याच पद्धतीने हे आयते फ्लिप करून घेतलेलं आहे किंवा पलटून घेतलेलं आहे. मस्त कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान अगदी चांगली जाळीसुद्धा पडते याला. अजिबात सोडा न वापरतासुद्धा हे ताकामुळं खूप छान मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. दोन्हीही साईडला व्यवस्थित डाग पडेपर्यंत भाजून घ्या आणि गरमागरम आयते हे दह्यासोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. किंवा जर काही घरात नसेल तर सरळ सरळ यावर साजूक तूप टाकून तुम्ही हे असंच खाल्लं तरी चालतं. मस्त जाळीदार आपले हे ताकातले बेसनाचे आयते तयार आहेत, मस्त तयार झालेत. तर आता मी इथे चटणी वापरलेली आहे, लसूण चटणी आहे आणि थोडंसं इथे लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा हा पदार्थ करून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.